तर असं आहे, आपल्या या डोंबिवली शहरामध्ये शासनाने मुक्त परवाना धोरण जे चालू केलं त्यामुळे भरमसाठ रिक्षा रोडवरती आल्या आणि त्याचं डोंबिवली वाहतूक शाखेने काही नियोजन शून्य असल्यामुळे त्या रोडवर आल्यामुळे इथे आलेले बने साहेब त्यांच्या गाडीच्या समोरही रिक्षा आली तर ते ऑनलाईन फाईन गाडीमधूनच फोटो काढून रिक्षा चालकांना देत आहे. त्याच्यामुळे DCP साहेबांना आम्ही मागणी केली आहे की बाबा इथे आम्हाला दक्ष अधिकारी या डोंबिवली शहरासाठी द्यावा. रोडवरती रिक्षा दिसली, त्यांच्या गाडीच्या समोर जर रिक्षा आली तर ते गाडीमधूनच रिक्षा चालकांचा फोटो घेऊन ऑनलाईन फाईन देत आहे. 500 1500 अशा फाईन रिक्षा चालकांना आल्या. असंख्य तक्रारी आपल्या संघटनेकडे रिक्षा चालकांनी केल्या. त्यामुळे आज वाहतूकचे DCP Rathod साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आहे, त्याच्यात ते सुधारणा करतील, अन्यथा येत्या काही दिवसात रिक्षा बंद आंदोलन केलं जाईल.
चालू चालूमध्ये लोक फाईन पाठवतात आणि बघतही नाही का काय गाडी स्पीड आहे काय आहे, फाईन पाठवून देतात. ट्रॅफिक भरपूर प्रॉब्लेम होतात. ट्रॅफिकमध्ये एखादी वेळ ओव्हरस्पीड घेते, परवडत नाही, ओव्हरस्पीड घेते लोक. संध्याकाळ टायमाला पण फाईन पाठवतात. संध्याकाळ वार्डन पण थोडीफार त्रास देतात.
हवालदार रहेंगे तो कुछ तो उसका सॉल्यूशन निकलेगा, वो तो होते ही नहीं है यहाँ पे. बस अपने आप पब्लिक नीचे उतर के साइड लेफ्ट राइट करती रहती है, तो फिर यही होने वाला है ना. हाँ, इधर बैठाने के लिए भी तो प्रॉब्लम रहता है ना, कभी दो बिठाते हैं, तीन बिठाते हैं, फिर ये लोग भी यहाँ पे लाइन पे खड़े रहते हैं तो भैया को भी प्रॉब्लम होता है, सबको होता है.